नमस्कार, Godai Kitchen Recipeमध्ये सगळ्यांचं खूप स्वागत. आज मी तिळाचे लाडू बनवलेत संक्रांतीसाठी. मस्त असे होतात बघा, खूप छान असे मस्त पटकन होतात. यासाठी गूळ कुठला वापरला आहे हे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, किंवा तीळ कुठला वापरला आहे तेही पुढे व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असे तिळाचे लाडू थंडीसाठी खूप चांगले असतात, शरीरामध्ये उष्णता निर्माण करणारे. तर हिवाळ्यामध्ये तीळ, गूळ, शेंगदाणे असे भरपूर प्रमाणात खाल्ले पाहिजेत. तर त्यासाठी आपण संक्रांतीला तीळगुळाचे लाडू बनवतो, पण मी आधीच बनवलेत हा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यासाठी. संक्रांत आता जवळच येते, त्यासाठी हे लाडू बनवलेत मी. तर कसे बनवायचे ते बघूया, चला. हे बघा, मस्त असे बनतात, अगदी मऊसूत होतात. हे बघा, खूप छान असे मस्त लाडू होतात हे. तर चला आपण कसे बनवायचे ते बघूया. लाडूसाठी मी तीळ इथे घेतलेत, 0.75 किलो तीळ आहेत. 0.75 किलो म्हणजे 750 ग्राम तीळ आहेत आणि पाव किलो शेंगदाणे आहेत. हे मी भाजून याचं डाळा करून घेतलेले, थोडंसं असं कुटून घेतलेलं आहे मी. आणि हे 0.75 किलो 750 ग्राम आणि हे 250 ग्राम शेंगदाणे 250 ग्राम असं मिळून हे 1 किलो होतं. हे 1 किलोसाठी मग हा गूळ आहे, गूळ घेतला मी अर्धा किलो, बघू शकता तुम्ही. हा चिक्कीचा गूळ आहे. तुम्हाला आता संक्रांतीच्या वेळेला हा चिक्कीचा गूळ सर्रास सगळीकडे मिळतो, तर हा चिक्कीचा गूळ घ्यायचा. हे बघा, तुम्ही बघू शकता चिक्कीचा गूळ आहे. हा अर्धा किलो घेतला आहे. हे दोन्ही 1 किलोच्या प्रमाणात लाडू करायचे असतील, 1.5 किलोचे लाडू होते इथे. 0.75 किलो तीळ आणि पाव किलो शेंगदाणे, त्याला 1 किलो झालं, त्याला अर्धा किलो गूळ वापरायचा, चिक्कीचा गूळ वापरायचा. आता हे आपण पहिलं भाजून घेऊया. कढई ठेवली गरम व्हायला. हे सगळे तीळ आधी भाजून घ्यायचे, मस्त असे छान फुटूसपर्यंत भाजून घ्यायचे. छान चरचरीत आवाज आला पाहिजे अशा पद्धतीने हे भाजून घ्यायचे. मंद गॅस ठेवायचा आणि भाजून घ्यायचे. थोडासा वेळ लागतो, गॅस एकदम बारीक करा, जास्त मोठा केला की मग पटकन करपून जातील. तेव्हा मंद गॅसवरच हे तीळ भाजून घ्यायचेत आपल्याला, करपले नाही पाहिजेत. आणि हे तीळ मी बिना पॉलिशचे घेतलेले, पॉलिशवाले नाही घेतले, पॉलिशवाले पण मिळतात, पण हे जरा पॉलिशवाले घेतले की पॉलिशचं कसं कोंडावरचा निघून जातो, म्हणून बिना पॉलिशचेच घ्यायचे.
छान भाजून घेते आता मी. एक 7 ते 8 मिनिट झालेत बघा. तीळ अशी मंद गॅसवर मी भाजते. हे बघा, अशा पद्धतीने हे भाजले जातात सगळे. एकूण एक तीळ असतो तो फुटलेला जातो, असा फुगून येतो वरती, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आता हे भाजले कसं ओळखायचं, थोडंसं घ्यायचं आणि तोंडात टाकून घ्यायचं आणि खाताना एकदम छान असं कुरकुरीत लागतं. कच्चे असतात त्यावेळेला कचकचीत लागतात आणि मग भाजले की छान असे कुरकुरीत लागतात. अशा पद्धतीने भाजले की समजून जायचं आपले तीळ छान भाजून झालेत. गॅस बंद करायचा आणि याला आता थंड करून घेऊया. तीळ थंड होत आहेत तोपर्यंत आपण हा गूळ चिरून घेऊया. गूळ चिरूनच घ्या, कारण तो एकदम कडक असतो, त्यामुळे मग लवकर विरघळत नाही आणि मग पूर्णपणे विरघळूसपर्यंत त्याचा पाक होतो. आपल्याला पाक करायचा नाही याचा, फक्त आपल्याला हे पातळ करून घ्यायचा आहे गूळ. त्यासाठी असं बारीक चिरून घ्या. चिरायलाही थोडासा वेळ लागतो, हे कडक असतं. साधा गूळ असतो तो नरम असतो, हा थोडासा कडक असतो. तुम्ही साधा गूळही वापरू शकता, त्याने फक्त लाडू तुमचे नरमच होणार, असे खुसखुशीत कडक लाडू होत नाहीत आणि मग ते जास्त दिवस राहत नाहीत. ह्या चिकीचा गूळ वापरून जर तुम्ही लाडू केले तर अगदी 3-4 महिने आरामात राहतात. हे बघा, अशा पद्धतीने असं बारीक असं हे करून घ्यायचं आहे. हे सगळं मी करून घेते. कढई ठेवली गरम व्हायला. एक मोठा चमचा भरून तूप घालायचं, तुम्ही पाणी वापरू शकता. तूप छान विरघळलं की मग आपण त्याच्यात गूळ घालूया. तूप पूर्णपणे विरघळून घ्यायचं. थंडीमुळे थोडंसं जास्त कडक झालेलं असतं. आणि हा मी गूळ चिरून घेतला आहे बघा अशा पद्धतीने. हा थोडा वेळ लागतो, याची तयारी तुम्ही आधीच करून ठेवा, कारण चिकीचा गूळ वापरायचा असेल तर खूप कडक असतो, तो चिरला जात नाही लवकर. अशा पद्धतीने एवढा हा चिकट असतो. असा मी पद्धतीने हे करून घेतला आहे. तुम्ही आधीच तयारी करून घ्या म्हणजे तुम्हाला सोयीस्कर पडेल. आणि आता याच्यामध्ये तुपामध्ये हे गूळ फक्त विरघळून घ्यायचं आहे आपल्याला, पाक करायचा नाही आपल्याला. तुम्ही साधा गूळ वापरत असाल तर त्याचा पाक करावा लागेल तुम्हाला, याचा पाक करायची गरज पडत नाही, फक्त विरघळायचा आहे हा गूळ, चिकट असतो आधीच. हे पूर्ण असं हे विरघळून घ्यायचं आहे. गॅस थोडासा मिडियम ठेवायचा, कारण आधी विरघळलेलं असतं ते, एखादा खडा राहिलेला असतो तो विरघळायला वेळ लागतो. मग आधीचा गूळ असतो त्याचा पाक तयार होतो, मग लाडू एकदम कडक होतील तुमचे. हे फक्त विरघळून घ्यायचा. याच्यामध्ये पाण्याचाही वापर करू शकता, पण मी तुपाचा करते, कारण हे लाडू मला जास्त दिवस ठेवायचे आहेत म्हणून जास्त प्रमाणात करते मी. व्हिडिओ करायचा होता म्हणून मी अगोदरच करते, आता संक्रांतीच्या आधी 1-2 दिवस केलं तुम्ही तरी चालेल.
अशा पद्धतीने हे विरघळून घ्यायचं आहे गूळ. हे पूर्ण मी विरघळून घेते आता. एक 2 ते 3 मिनिटामध्ये बघा अशा पद्धतीने असा फेस आला की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि आता पूर्ण आतल्या एखाद दुसरी गाठे असतात त्या अशाच गरम याच्यामध्ये ह्या मोडून घ्यायच्या. असा फेस आला की लगेच आपण गॅस बंद करायचा, नाहीतर मग पाक होतो पुढं जाऊन. मस्त असा पूर्ण गूळ वितळला आहे बघा, बघू शकता तुम्ही. आणि आता गॅस बंद केला आहे मी. आणि आता दुसऱ्या भांड्यामध्ये मी तीळ ओतून घेतले, तर त्याच्यावर हे ओतून घेते. इथे मी करून घेतलेले आहे सगळं मिक्स. तर हा पाक आहे, गूळ वितळलेला गूळ आहे, तर हा पूर्ण ओतून घ्यायचा आहे. हा सगळा ओतून घ्यायचा आणि आता मिक्स करायचा. गॅस चालू ठेवायची अजिबात गरज पडत नाही, पाक करायची गरज पडत नाही. फक्त हा चिक्कीचा गूळ वापरायचा. थोडासा तुम्हाला आधी जराशी मेहनत करावी लागते, कारण हा चिक्कीचा गूळ किसला जात नाही लवकर किंवा चिरला जात नाही. तेव्हा आदल्या दिवशीच हे करून ठेवायचं, म्हणजे दुसऱ्या दिवशी पटकन तुम्हाला करता येईल. साध्या गुळ आणि चिक्कीच्या गुळामध्ये चवही खूप बदलते. साध्या गुळाचा करणार असाल तुम्ही तर थोडीशी चव वेगळी लागते. चिक्कीचा गूळ वापरून केले तर मस्त अशी चव येते. ते 2 ते 3 महिने हे लाडू टिकतात, वास येत नाही अजिबात किंवा खराब होत नाहीत. बघा मग मिक्स झालं. हे थोडंसं गरम आहे. पाण्याचा हात घ्यायचा, थोडंसं हाताला लावून घ्यायचं पाणी, अगदी थोडंसं. आणि हे छान तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे लाडू वळून घ्यायचे. अशा पद्धतीने हे होतात. हे बघा मस्त असे होतात लाडू, असे होतात. हे सगळे करून घेते मी. गरम गरम असतं तेव्हा पटकन वळून घ्यायचे. थोडेसे थंड झाले तरी काय हरकत नाही, परत कढईमध्ये ठेवून थोडेसे पातळ करून घ्यायचं. हे बघा मस्त असे होतात. असे हे सगळे लाडू करून घेते मी. पटकन हे वळायचे, अगदी एक दोन गजन असलं की पटकन होऊन जाईल. एकटं असलं तरी काय हरकत नाही. थोडेसे थंड झाले की पुन्हा गरम करून करून वळून घ्यायचे असे लाडू हे. बघा मस्त असे हे लाडू होतात. हे सगळे मी करून घेते. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.